नमस्कार नाव काय तुमचं माझं नाव गणेश अवशर मामले बर प्रत्यक्ष होते का तुम्ही जेव्हा अपघात झाला तेव्हा म्हणजे तातडीने तुम्ही माझी मुक्ताई अँबुलन्स बर मग तिथं नेमकी काय घटना झाली होती जेव्हा गेलो आम्हाला कॉलाला ऍक्सिडेंट झालाय तर तिथं बस आणि ब्रिजा गाडी तिथं गेलो हे सगळे गुतले होती नाही बस कुठं जात होती ब्रिजा गाडी कुठे बस इकडे आळापाठ्या दिशेने येत होती आणि ब्रिजा मुंबईच्या दिशेने चालली होती बरं तिथं गेलो नेमकी कुठं अपघात कुठं झाला नेमकी पिंपळगाव जो का फाटा आहे ना त्याच्या जवळ झाला तिथं बरं बरं नक्की गेल्यानंतर काय परिस्थिती होती तिथं आम्ही गेल्यानंतर बस मध्ये प्रवासी बसमध्ये होते तर ब्रिजामधले पिंपळगावचे ग्रामस्थ जितू सस्ते असतील महेंद्र असं त्याचा बाहून ते सगळ्या फिरपगावच्या ग्रामस्थांनी मदत करून त्यांना बाहेर काढलं आणि अम्बुलन्स मध्ये पटापट टाकून उपचारासाठी आळापाट्याला आम्ही घेऊन गेलो मग किती जण मिळत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन लेडीज माहित आहेत दोन लेडीज मिळतात हो आणि दोन पुण्याला पाठवले दोन दोन सिरियस आहेत ते पुण्याला कुठले होते काय आपले ब्राह्मणवाडीचे ते मुंबईला राहतात त्याच्यामध्ये मुंबईला चालले होते नाव समोर आले काय नावा नावा पुल्टेशन समोर असतील आम्ही बॉड्या सोडले आणि बस किती जण जखमी आहेत किरकोळ लागलेले बसमध्ये ड्रायव्हरला पोडा लागलेले सोनोनी हॉस्पिटलला तिथे ऍडमिट केलेले बस मधले प्रवासी कुठले होते काय समजलं नाही बस मुंबईवरून येतो ती मुंबईची मुंबईची प्रवासी आज ओतूर पोल्युशन हद्दीमध्ये आज दिनांक चार आठ चोवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्या सुमारास अपघात झालेला आहे सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिजा कार विजाकार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये विजाकारमध्ये एकूण सहा व्यक्ती होत्या त्यात चार महिला आणि दोन पुरुष त्यातील दोन महिला ह्या मयत झालेल्या आहेत मय तिसमांची नावे असे आहेत भाग्यश्री साहिबराव गायकर वय अठरा वर्ष राहणार कळम तालुका अकोले जिल्हा अहमदनगर दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे वय पंचावन्न वर्ष राहणार बदकी बेलापूर तालुका अकोले जिल्हा अहमदनगर आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत ते जखमी असून त्यांना आईपटा या ठिकाणी उपचार चालू आहे टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये जो चालका चालक आहे तो सेफ आहे क्लिनर जखमी आहे आणि बाकीचे इतर सहा ते सहा ती सम जखमी असून त्यांच्यावरती आई आईफ येतीलच चालू आहेत सध्या घटना शांतता आहे वाहतूक सुविध करण्याचं काम आपण केलेलं आहे दोन्ही वाहनं आपण साईटला लावलेली ला आहेत कायदा आणि सुविधेचा कोणताही प्रश्न नाही धन्यवाद